काही लोक बिन बापाचे असतात असं संजय राऊतांनी म्हटलंय. मोदी स्वतः नॉन बायोलॉजिकल, त्याचा पक्षही नॉन बायोलॉजिकल असं संजय राऊतांनी म्हटलंय. संजय राऊतांच्या टीकेला अजित गोपछडेंनी प्रत्युत्तर दिलंय. आमच्या सगळ्यांचा बाप एकच आहे असं अजित गोपछडे म्हणालेले आहेत. राऊत सकाळी ठाकरेंचे पाय चेपतात, दुपारी पवारांचे पाय चेपतात, संध्याकाळी राहुल गांधींचे पाय चेपतात अशी टीका अजित गोपछडेंनी केली. मी राऊतांचा बाप काढणार नाही, पण त्यांची निष्ठा कोणाकडे आहे हे लोकांना माहिती आहे असंही गोपछडे म्हणाले.
बघा, काही लोक बिनबापाचे असतात. मुळात स्वतः नरेंद्र मोदी हे नॉन बायोलॉजिकल आहेत, त्याच्यामुळे त्यांचा पक्षही नॉन बायोलॉजिकल बायोलॉजिकल असल्यामुळे अशा प्रकारचं आपल्या म्हणजे नाव देणं त्यांना पटत नसेल. आम्ही नॉन बायोलॉजिकल आहोत, आम्हाला नावाची गरज नाही.
आमचा सगळ्यांचा बाप एकच आहे. ते सकाळी उठल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंचे जाऊन पाय चेपतात, ते दुपारी जाऊन शरद पवारांचे पाय चेपतात, संध्याकाळी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचे पाय चेपतात. त्यामुळे मी काही त्यांचा बाप काढणार नाही, पण त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करून घ्यावं. ते सकाळी एकासोबत निष्ठा, दुपारी एकासोबत निष्ठा आणि संध्याकाळी एकासोबत निष्ठा. आणि हे जे पाय चेपण्याच्या उद्योगामुळे त्यांचं डोकं फिरलेलं आहे, त्यांचं मन अस्थिर झालेलं आहे. आणि ते आता कसं आहे की शेवटची जी धडपड चालू आहे त्याच्यामधून हे केविलवाणी शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर निघतायत, तर त्यामुळे ही शेवटची घरघर लागलेली आहे.